नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो. पण पंधरा मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो. इथून पंधरा मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण पंधरा मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कशी आहे सोयाबीनची बाजार पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, आणि सर्वांचा आता पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, आणि या परिणामामुळे पंधरा मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तारित उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला बाजारभाव हा साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आहे. जर एक तारखेनंतरचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील या सर्वात मोठ्या सोयाबीन उत्पादक देशातून सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के दबावात येणार. याच्यामुळे जर आपल्याला या ठिकाणी पंधरा मार्च पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव पातळी ही दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली येताना दिसली तरी आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव एवढ्या तुलनेनं कमी होणार तर याचा देशातील बाजारावरती परिणाम शंभर टक्के होणार, कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी. मग आंतरराष्ट्रीय बाजारातील या पडझडीचा परिणाम देशात होणार, देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव घसरायला सुरू होणार. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की हमी भावावर जी खरेदी आत्तापर्यंत होत होती ती सर्वस्वी संपूर्ण देशामध्ये बंद झाली. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी जो एकमेव आधारस्तंभ होता तो सुद्धा निखळला आहे. याच्यामुळं भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव देशातून व आंतरराष्ट्रीय बाजारातून मिळणाऱ्या संकेतानुसार अजिबात वाढण्याची शक्यता दिसत नाही. म्हणजे भविष्य हे अत्यंत अंधकारमय आणि याच्यामुळे जो सध्या बाजारभाव अडतीसशे ते चार हजार दरम्यान आहे, जर याच्या शंभर दोनशेची घसरण झाली तर मला वाटतंय पंधरा मार्चपर्यंत आपलं आश्चर्य वाटायला नको. आणि याच्यामुळं पंधरा मार्चपर्यंत जी बाजारभाव पातळी असणार आहे ती जर छत्तीसशे ते एकोणचाळीसशे दरम्यान येऊन ठेपली तर काहीच त्याच्यामध्ये असं विशेष वावगं नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करायची, तर लक्षात घ्या भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. म्हणून मला काय वाटतं जास्त काळ न थांबता जर आपण या ठिकाणी चार हजारचा भाव मिळत असेल तर इथं सोयाबीन विक्री करून टाकलं आणि ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात भावांतर योजनेचा लाभ होईल आणि भविष्यात भावच वाढणार नाही, त्यामुळे थांबण्यात पण मजा नाही. हे दोन्ही कामं आपले सार्थकी लागतील. एवढीच गोष्ट आहे की विचार करून निर्णय घ्या. पण मला जर या ठिकाणी प्रामाणिक सल्ला विचारला तर एवढं सांगू शकतो की सध्या शंभर टक्के सोयाबीनची विक्री करण्यातच आपल्याला फायदा, फक्त ओरिजिनल पावती घेऊन ठेवा. आता भविष्यात देशातील बाजारात बाजारभाव पातळी जी सोयाबीनची ती कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.